सहज सोपे शब्द वाचन भाग 1 व भाग 2. भाग 1 ग म भ न. भाग 2 र स त ल. ग G A G A ग गणपती गणपती. म M A M A म मगर क्रोकोडाईल. भ B H A B H A भ भट प्रिस्ट. न N A N A न नळ टॅप. पुढील शब्द वाचा. म ग म न न म न ग म न म न न न म ग ग न म न न म न ग म न म न न न भ. ग जी ए जी ए म एम ए एम ए भ B H A B H A न एन ए एन ए. आपण भाग 1 मध्ये 4 अक्षरांचे वाचन शिकलोय व त्यावरून तयार होणारे शब्दांचं वाचन केले. या भागामध्ये आपण पुढील 4 अक्षरे घेऊया.
भाग 1 मध्ये ग, म, भ, न ही चार अक्षरे घेतली. या भागात र, स, त, ल ही चार अक्षरे व त्यावरून तयार होणारे शब्द वाचन बघूया. तर मग तयार आहात ना? Vishva Bodh या मराठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करून वाचनाचा आनंद मिळवूया. इतरांनाही शिकण्यास मदत करूया. र RA, स SA, त TA, ल LA, ग म भ न. Ratha (Chariot). स SA, ससा (Rabbit). स SA. त TA, तराजू (Balance). त TA. ल LA, लसूण (Garlic). ल LA. र RA, स SA, त TA, ल LA, ग GA, म MA, भ BHA, न NA. स र, ल स, स र ल, त र स, स र स, त र त र. ल स, ल त, स ल ग, स त ल, म ल म, ल ग न. पुढील शब्द वाचा. मन, मत, तर, सर, त ल म, र स, रतन, नगर, गरम, भरत. Thanks for watching. Subscribe, like, comment.